कागदपत्रांमध्ये खाडाखोड करून कुणबी प्रमाणपत्र मिळवलं जात असल्याचा आरोप Chhagan Bhujbal आंनी केलेला आहे आणि त्यामुळेच कुणबी प्रमाणपत्र देताना कागदपत्रांची तपासणी करण्याची मागणी Chhagan Bhujbal आंनी केलेली आहे. त्यासाठी आणखी एक समिती स्थापन करण्याची मागणी Chhagan Bhujbal यांच्याकडून करण्यात आली आहे. सरकारनं maratha समाजासाठी काढलेला जी आर वादग्रस्त असल्याचं भुजबळ म्हणाले.
हाताने लिहिलेला आहे सरळ सरळ. हा ओरिजिनल दस्तऐवज एक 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 दाखवतो तुम्हाला, तुम्ही नंतर पहा. खोडून लिहिलं आहे, हाताने लिहिलं आहे. मराठी कुणबी, काय पण नाही, maratha कुणबी, मराठी कुणबी, maratha कुणबी हाताने लिहिले आहे. हस्ताक्षर, शाई सगळ्यात फरक आहे. म्हणजे असं तुम्ही खडाखोड करून लिहिलेलं आहे. तर एक खोटी कुणबी सर्टिफिकेट ज्यांना दिलेली आहे ते शोधण्यासाठी दुसरी समिती एक नेमूया आपण, दुसऱ्या न्यायमूर्तीची, त्यांना एक काम देऊया की ही समिती या या अशा प्रकारच्या ज्या खोट्या नोंदी झाल्या असतील ते शोधा आणि थांबवा. आणि obc समितीचा तो अधिकारच आहे.
Zee twenty-four Taas.